जर्मनीत रोजगाराची संधी उपक्रम महाराष्ट्राचा. महाराष्ट्र शासनाने जर्मनीतील बाडेन वुटेमबर्ग राज्याशी व्यवसाय शिक्षण व कुशल मनुष्यबळाचं स्थानांतरण याबाबत दिनांक 25/2/2024 रोजी सामंजस्य करार केला आहे. या कराराच्या अंमलबजावणीसाठीचं पहिलं पाऊल म्हणून हेल्थकेअर, हॉस्पिटॅलिटी, क्राफ्ट्स इत्यादी विविध क्षेत्रातील एकूण 30 ट्रेड्समधील 10,000 युवक युवतींना बाडेन वुटेमबर्ग राज्यात रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यास माननीय मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. निवड झालेल्या युवक युवतींना गुटे इन्स्टिट्यूटमार्फत जर्मन भाषेचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना आवश्यकतेनुसार कौशल्यवृद्धीचं प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. या दोन्ही प्रशिक्षणासाठी उमेदवारांकडून कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. विशिष्ट कौशल्ये धारण करणाऱ्या राज्यातील युवक वर्गास थेट जर्मनीतील बाडेन वुटेमबर्ग राज्यात रोजगाराची संधी व पर्यायानं त्यांचं जीवनमान उंचावण्यास मदत करणारा लोकाभिमुख प्रकल्प. अधिकाधिक कुशल युवा वर्गानं यास प्रतिसाद द्यावा असं आवाहन याप्रसंगी करण्यात येत आहे.